राज ठाकरेंनी पहिल्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला मग त्यांच्या ते विरोधात बोलायला लागले आणि मग मग परत तरी सपोर्ट केला का केला कारण त्यांच्या मागे ईडी लावली माझ्या मागे ईडी लावली मला ती पण कहाणी आज तुम्हाला तुमच्या समोर आणि ह्या चॅनलच्या द्वारे महाराष्ट्रासमोर मला समोर सांगायचीच आहे मी जे आता तुम्हाला जे सांगणार आहे इथे समोर इथे समोर महाराजांचा पुतळा आहे त्याच्या समोर मी जे सांगीन ते शपथपूर्वक सांगेन की राज ठाकरेंनी पहिल्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला मग त्यांच्या ते विरोधात बोलायला लागले आणि मग मग परत तरी सपोर्ट केला का केला कारण त्यांच्या मागे ईडी लावली माझ्या मागे ईडी लावली मला ती पण कहाणी आज तुम्हाला तुमच्या समोर आणि ह्या द्वारे महाराष्ट्रासमोर मला समोर, समोर सांगायचीच आहे मी जे आता तुम्हाला जे सांगणार आहे इथे समोर बदलो इथे समोर महाराजांचा पुतळा आहे त्याच्या समोर मी जे सांगेन ते शपथपूर्वक सांगेन दोन हजार साधारणपणे आता दोन हजार पाच दोन हजार पाच ची वगैरे गोष्ट असेल मी ज्या शिवाजी पार्क मैदानामध्ये शिवाजी पार्कमध्ये जिथे मी असा मोठा झालो तिथे आम्ही लहानपणापासून ती मिल पाहत होतो काही नाही जन्स येता जाता की डोळ्यासमोर यायची एके दिवशी ही दोन हजार पाचची गोष्ट वर्तमानपत्रामध्ये मी बातमी वाचली तोपर्यंत आम्ही आमचा व्यवसाय सुरू केला होता आता व्यवसाय करणं हा तर काही पाप होऊ शकत नाही ना अनेकांना व्यवसाय दाखवता पण येत नाहीत तरी सगळ्या गोष्टी सुरू असतात त्यांच्या एक व्यवसाय सुरू केला वर्तमानपत्र सकाळी वाचत असताना वर्तमानपत्रामध्ये एक बातमी दिसली मला एन टी एस सीच्या सगळ्या मिल्स एन टी एस सीच्या केंद्र सरकार सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय की या एन टी एस सीच्या मिल्स काढा आणि जे काही कामगारांचे इतक्या वर्षांचे पगार होते ते देऊन टाका आपली बातमी वाचत होतो बातम्या वाचता वाचता त्या सगळ्या मेलमध्ये एक कोइंदूर बिल होती म्हणून मी आमचे जे पार्टनर होते त्याला मी फोन केला म्हटलं अरे असं असं समोर काहीतरी येते कोइंदूर बिलचं काहीतरी मला सांगितलं पड हे ते प्रकरण खूप मोठं आहे म्हटलं हो मला बांधणी मला खूप मोठं आहे काय आहे एकदा चेक तर करू म्हणून आमचे एक दुसरे सहकारी होते त्यांना मी फोन केला त्यांना बोलून घेतलं म्हटलं जरा बसून बघा काय होते मग त्यांनी सगळी आकडेवारी केली वगैरे वगैरे ते बोलले आपण मला टेंडर भरून टाकू पण त्याने ते सगळं गणित गणित केलं टेंडर भरून टाकलं एके दिवशी त्या माझ्या सहकार्याचं म्हणजे पार्टनर होते त्यांचा घाबरत घाबरत फोन आला सकाळी म्हणाले काय म्हटलं काय रे काय झालं एवढं काय घाबर नाही ते टेंडर लागलं म्हटलं मग घाबरतो कशाला नाही नाही ते काहीतरी काय चारशे पाचशे कोटीचं काहीतरी ते टेंडर होतं काहीतरी यायचं आणायचे कुठून थोडक्यात माझी जरा थोडीशी जमीन पायाखालची सरकली होती आता म्हटलं काय करायचं का दाखवायला तर नको मग आमच्या एका दुसऱ्या मित्राला सांगितलं मग त्यांनी ते आय एल अँड एफ एस नावाची एक कंपनी होती त्या आय एल अँड एफ एस कंपनीशी ते बोलले आणि ती कंपनी बोलली की बाबा आम्ही पैसे भरायला तयार होत तुमच्याबरोबर यायला तयार होत म्हणून सगळे पैसे जेवढे असतात ते सगळे त्या कंपनीने भरले आम्ही त्याच्यामध्ये पार्टनर होतो सात आठ जण होतो आम्ही झालं सगळं सुरू परत त्याला ब्रेक आला परत ती केस काहीतरी कोर्टामध्ये गेली आणि सगळ्या परत मिल त्या अडकल्या परत त्याच्यामधनं एक वर्ष दीड वर्ष गेलं आणि मग त्याच्यानंतर ते सगळं परत दीड वर्षातलं सुरू झालं त्या दरम्यान मी आमच्या सहकार्यात म्हटलं बाबा हे पांढरा हत्ती आपल्याला झेपायचं नाही आपण आता बाहेर पडू मग मायबरोबरचे अनेक जे, जे काही माझे पार्टनर जे होते ते बोलले की आपण नाही नाही आपल्याला हे झेपणं नाही काम नाही आपलं आपण आपल्याला बाहेर पडू म्हणून आम्ही आमचा स्टेक घेऊन बाहेर पडलो आमचा स्टेक त्याला दिला आणि त्याचे पैसे घेऊन आम्ही बाहेर पडलो ही गोष्ट आहे दोन हजार मला असं वाटतं आठची आठशी त्याच्यानंतर आमचा विषय संपला ज्या दिवशी मला ती ईडीची नोटीस आली मला प्रश्न पडला कसली ईडीची नोटीस काय आहे काय मग आम्ही जेव्हा बघितलं त्याला विषय होता कोहिनूरचा म्हटलं आपला काय संबंध याच्याशी आता मग मला तिकडे बोलवते माणसं मराशी काय बोलवते हेच मला ना मी त्यांच्याकडनं तुम्हाला पैसे पा... आले पण तुम्ही त्यांचे पैसे काय मला काय कळत नव्हतं म्हटलं काय झालं बरं जे पैसे आले त्याच्यावरती आम्ही टॅक्स भरला टॅक्स भरून तो गेला सगळ्यांनीच टॅक्स भरला आणि तो गेला ती जी कंपनी होती त्याच्यामध्ये टॅक्स भरला त्या कंपनीने तिकडे टॅक्स भरला त्यातनं आम्ही बाहेर पडलो मला ज्या वेळेला ती गोष्ट आली त्यावेळेला मी तुम्हाला इन्क्वायरी केली आमच्या सीए ला बोलवलं म्हटलं काय नेमकं काय झालं सांग मला तो बोलला तुमच्यातला एक जो पार्टनर आहे तुम्ही जो टॅक्स भरलात त्या कंपनीत त्या पार्टनरने तो टॅक्स इन्कम टॅक्सला भरलाच नाही तो ते पैसे तुमचे बाहेरच्या बाहेर वापरले म्हटलं मग आता काय करायचं म्हणजे आता परत टॅक्स भरायला लागेल आम्ही परत टॅक्स भरून टाकला जेवढा होता तेवढा परत प्रत्येकाने आपापला टॅक्स परत भरून टाकला कोण जाईल झंझटीत विषय संपला आता एवढ्याशा गोष्टीसाठी राज ठाकरे ईडीला घाबरला आणि मोदींची स्तुती करायला लागला मला काय देणं घेणं त्या दे गोष्टींची माझ्या डोक्यावरती तलवारी येऊन नाही मी फिरत